नमस्कार, संडे स्पेशल रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी Varsha Recipesमधून तुमचं स्वागत करते. आजचा आपला मेनू आहे ग्रीन चिकन. एक किलो मी त्यासाठी चिकन आणलं आहे आणि ते आपण आता आधी स्वच्छ धुवून घेऊया. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे चिकन. चिकन आपण स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता मॅरिनेशनसाठी त्याच्यामध्ये एक ते दीड चमचा मीठ टाकायचं आहे, दोन चमचे आले लसूणची पेस्ट टाकायची आहे. ही काळी मिरी पूड आहे एक चमचा, आणि ही आपल्या चिकनसाठी ग्रीन चटणी मी केलेली आहे, त्याच्यामध्ये हिरवी मिरची आहे, चार पाच मिरच्या घेतल्यात मी, कोथिंबीर आणि पुदिना ही अशी मी चटणी वाटून घेतली आहे, ती आपल्याला टाकायची याच्यामध्ये. एक ते दीड चमचा गरम मसाला टाकायचा आहे, धणे पावडर एक चमचा, अर्धा चमचा हळद टाकायची आणि दोन ते तीन चमचे दही घालायचे याच्यामध्ये. हे सगळं आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे चिकनमध्ये. चिकनला लावून घ्यायचं आहे हे सगळे मसाले आणि एक अर्धा ते पाऊण तासासाठी आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ते मसाले छान त्याच्यामध्ये मिक्स होतील चिकनमध्ये. मसाले छान आपण आता हे मिक्स करून घेतलेले सगळं वाटण, ग्रीन वाटण वगैरे, आणि आता ते साधारणपणे अर्धा ते तीस ते चाळीस मिनिटे आपण असंच ठेवूया, म्हणजे त्याच्यामध्ये छान मुरतील ते. चिकन मस्त मॅरिनेट झालं आहे आपलं. आता आपल्याला याच्यासाठी थोडीशी ग्रेव्ही लागणार आहे, तर त्यासाठी थोडासा मसाला करून घ्यायचा आहे आपल्याला. त्यासाठी वाटणासाठी मी हे दोन कांदे घेतले, तर आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे वाटण. त्याच्यामध्ये हे सात आठ काजू घालायचे वाटणासाठी. एक चमचा तीळ घेतली, थोडी खसखस घेतली आणि बडीशेप घेतली आहे. हे आपल्याला सगळं घालायचं आहे याच्यामध्ये आणि याचं वाटण तयार करायचं आहे नंतर. कांदा आपला परतून झालेला आहे छान तांबूस कलरवरती, आता तो काढून घेऊया. थोडंसं थंड झाल्यावर आपण हे मिक्सरमधनं वाटून घेऊया. तोपर्यंत चिकन फोडणीला टाकूया आपण. दोन ते तीन चमचे तेल टाकायचे आहे चिकनसाठी. फोडणीसाठी आपण हे खडे मसाले टाकायचे आहेत. दालचिनीचे दोन काड्या टाकायच्या याच्यामध्ये आणि दोन मसाला वेलची घालायच्या आहेत आणि तेजपत्ता टाकायचा आहे, एक पान टाकलं आहे. आणि हे जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते आपण त्यात टाकायचं आहे.
चिकनला पाणी सुटले, छान परतून झालंय. आता हे जे वाटण आपण कांद्याचं वाटून घेतलं होतं ते टाकूया. आपल्याला चिकनला थोडासा रस्सा करायचा आहे, त्याच्यासाठी आपण हे वाटण वाटून घेतलंय. आपण जे चिकनला कांदा आणि काजूचं वाटण घातलंय आणि जे हिरवं वाटणसुद्धा घातलंय त्याच्यामुळे चिकनला खूप छान टेस्ट येते आणि कलरही खूप छान येतो त्याच्यामुळे. आता आपण कढईवर ताट ठेवायचं आहे आणि त्याच्यात पाणी घालायचं आहे, म्हणजे त्या पाण्याच्या वाफेवरतीच आपलं चिकन छान शिजेल. चिकन मी थोडंसं हलवून घेतलं आहे आता ताट काढून आणि दहा मिनटं आपल्याला आता चिकन तयार होण्यासाठी लागतील. चिकन आता शिजलं असेल, आपण बघूया ताट काढून. हे बघा, चिकन आपलं तयार झालेलं आहे, शिजलंय छान चिकन, मस्त शिजलेलं आहे. तयार झालं आहे आपलं ग्रीन चिकन. आता याच्यामध्ये आपण दोन चमचे बटर टाकूया, त्याच्यामुळे आपल्या चिकनची टेस्ट आणखीन छान येईल. अशा प्रकारे तयार झालं आहे आपलं ग्रीन चिकन. मी आता गॅस बंद करते. तर तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा आणि आपल्या घरातल्या माणसांनाही खाऊ घाला. माझी रेसिपी ही कशी वाटली ग्रीन चिकनची तुम्हाला ते मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर कळवा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.